मालेगाव आज दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता मालेगाव कोर्टाच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये नालसा अंतर्गत घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमांचे नव्वद दिवसांचे नियोजन सांगणे कामी व माहिती देणे कामी जिल्हा व सत्र न्यायाधीश वा श्री वाय चमेटा साहेब व न्यायाधीश श्री संधू साहेब व सचिव निलेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार परिषद संपन्न झाली एक मध्यस्थी देशासाठी किंवा मिडीशन फॉर द नेशन म्हणून मान्य गवई साहेब आणि मान्य सूर्यकांत साहेब जे मान्य उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत त्यांच्या संकल्पनेतून नव्वद दिवसासाठी आपल्याला राबवायची आहे एक जुलै ते एकतीस जुलै दरम्यान मॅटर्स आयडेंटिफाय केले जातील आणि पुढचे दोन महिन्यात सगळे मॅटर्स निकाली होतील हे कुठले मॅटर्स तर पती पत्नींचे आपसातले वाद ज्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स आलं फारकत आली नांद्याचे प्रकरणे आले आणि खावटीची प्रकरणे आले त्यानंतर लँड एक्विजिशनचे केसेस आले त्यानंतर वाटपाचे दावे आले त्यानंतर भाडेकरूंचे वाद आले त्यानंतर आपसी तडजोडीने मिटणारे फौजदारी खटले आले आणि महत्त्वाचं म्हणजे धनादेश अनादरित होण्याचे प्रकरणे आले हे मध्यस्थी फॉर द नेशन म्हणून ही स्कीम आपण राबवत आहोत आणि ह्याचा फायदा इतकंच आहे की प्रत्येक व्यक्तीला अंतिम न्याय मिळेल सर्वोच्च न्याय मिळेल ज्यामुळे सगळ्यांनी जिंकले कोणीच हरला नाही अशी भावना जाईल आणि लोक एकत्र येतील कुटुंब व्यवस्था जी भारताची ती पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या मार्गावर येईल त्यासाठी आपल्याला ही मध्यस्थी स्कीम राबवायची आहे लोकांना जास्तीत जास्त फायदा द्यायचा आहे लोकांनी जी काही फी भरली आहे तीसुद्धा त्यांना पूर्णपणे परत मिळेल आणि त्यांनी जी काही कोर्ट न्यायिक शुल्क जो भरलेला आहे तो पूर्णपणे त्याला परत मिळेल आणि मध्यस्थी प्रक्रियेमध्ये अपील नसते कुठलीही अपील नाही हा अंतिम कारण त्यांच्या मर्जीने त्यांच्या मध्यस्थ न्यायाधीश आणि मध्यस्थ सल्ल्याने हा फक्त आम्ही कायदेशीर बाबी तपासणार बाकी सगळी त्यांची चळजड असणार आहे करिता आपल्याला लोकांना एकत्र आणायचं आहे यासाठी मी लोकांचे वाद अंतिम फायनली संपणार आहात यासाठी एकत्र आणायचं तर लोकांना इतकंच आवाहन करेन की लोकांनी या मध्यस्थी स्कीमचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा ये जुलैपर्यंत त्यांनी आपापल्या वकिलांशी संपर्क चालाव आमच्या मिळाल्यावर दाद द्यावी आणि पुढच्या महिन्यात रेफरल घेऊन मध्यस्थी न्यायाधीशांकडे उपस्थित राहून आपापले प्रकरण संपवावे एखादा पक्षकार बाहेर देशात असेल बाहेर राज्यात असेल बाहेर जिल्ह्यात असेल बाहेर शहरात असेल त्याच्या आम्ही ऑनलाईन सुद्धा घेणार आहोत ऑफलाईन सुद्धा घेणार आहोत आणि आठवड्याचे सातही दिवस घेणार आहोत म्हणजे एक जुलै ते तीस सप्टेंबर नव्वद दिवस दररोज प्रत्येक न्यायाधीश मध्यस्थ न्यायाधीश आणि मध्यस्थ वकील काम करणार आहात तर सगळ्यांनी या स्कीमचा फायदा घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो